नमस्कार, हा दुसरा व्हिडिओ मी आपल्यासमोर आणत आहे वोटर लिस्ट बनवण्याचा. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण कंट्रोल चार्ट कशा प्रकारे तयार करायचा हे पाहिलेलं होतं. या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण प्रारूप मतदार यादी तयार करणार आहोत. हा दहा मिनिटाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हे काम अतिशय सोपं आणि सुटसुटीत आहे आणि आपला कोणताही कर्मचारी हे काम करू शकेल. द भाग दोन मध्ये जो आपण कंट्रोल चार्ट पाहिलेला होता तो अचूक असणं फार महत्त्वाचं आहे आणि तो अचूक करण्यासाठी त्या एक्सेल शीटचं टेबलमध्ये परिवर्तन करणं, त्या पुन्हा टेबलचं पिवोट टेबलमध्ये करून कसे सर्व मतदार कशा प्रकारे वाटप झालेले आहे हे पाहण्याचं मी आपणाला एक्सप्लेन केलेलं होतं. हे कश कशा प्रकारे करायचं ते सांगितलेलं होतं. ज्यांनी हा पहिला व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांच्यासाठी मतदार यादी बनवण्याचे एकूण चार टप्पे आहेत. पहिला टप्पा प्राथमिक आहे, तो पार्ट नंबर एकच्या व्हिडिओमध्ये आहे, तो मी इथे घेणार नाहीये. मी इथे फक्त प्रारूप मतदार यादी कशी तयार करायची ते घेणार आहे. इथेही सहा टप सहा भाग आहे त्याच्यामध्ये केलेले आणि ह्याच्या पुढचे जे आहे अंतिम मतदार यादी आणि मतदार यादी केंद्रनिहाय तसेच वोटर स्लिप हे तिसऱ्या आणि चौथ्या व्हिडिओमध्ये येईल. तर आता आपण टप्पा क्रमांक दोन पाहूया. ह्याच्यातल्या सहा टप्प्यातले हे पहिले तीन टप्पे आपल्याला दिसत आहेत. ह्याच्यामध्ये इलेक्शन I D तयार करणं, वॉर्ड मास्टर तयार करणं आणि कंट्रोल चार्ट अपलोड करणं हे तीन गोष्टी येतात. तर आपण ह्या तीन गोष्टी पाहून घेऊया. तर डेमोसाठी मी हानेगाव ग्रामपंचायत घेतलेली होती, ती नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, देगलूर तालुक्यामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये तर हे आपलं ऑनलाईनचं स्क्रीन आहे, त्याचं इथे जे मागच्या वेळेला मी आपणास दिलेलं होतं. तर हे आपलं स्क्रीन आहे पहा, ह्याच्यामध्ये Local self government voter list बनवण्याचं हे आपलं वेबसाईट आहे. हे यू आर एल आहे. इथे H double T P S दिसते तुम्हाला, हे फार महत्त्वाचं आहे. H double T P S S जर टाकला नाही तर मतदार यादी डाउनलोड होणार नाही. प्रक्रिया होतील काही प्रमाणामध्ये, पण संपूर्ण प्रक्रिया होणार नाही, कारण आपला हा जो डाटा आहे तो पूर्णपणे सिक्युअर्ड अशा प्रकारे स्टेट डाटा सेंटरमध्ये ठेवला आहे. त्यामुळे हा येस टाकायला विसरू नका, मागच्या वेळेला मी आठवण केलेली होती. आता मी लॉग इन करतो. हानेगाव ग्रामपंचायत आहे आणि त्याचा पासवर्ड टाकतो. हा तुम्हाला सर्वांना पासवर्ड लॉग इन मिळणार, जितके कोणी युजर्स असतील त्यांना ते प्रोव्हाइड होणार.
तो युजर I D password टाकून तुम्ही लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर हे पेज ओपन होईल. ह्याच्यामध्ये वेरियस मेनूज आहेत आणि त्या मेनूजमध्ये सब मेनूज आहेत. तर आता फक्त कोणते मेनूज पाहायचे आणि कार्यवाही करायची तितकंच पाहून घ्या. पहिला इलेक्शन मास्टर, दुसरा आहे वॉर्ड मास्टर. या सेकंड मेनू मास्टर्समध्ये ह्या दोन गोष्टी आहेत आणि तिसऱ्यामध्ये कंट्रोल चार्ट अपलोड. ते आपल्या फर्स्ट, सेकंड आणि थर्ड तीन प्रक्रिया इथे आहेत. आपण इलेक्शन मास्टरने सुरुवात करूया. आता इलेक्शन मास्टर काय आहे, तर प्रत्येक इलेक्शनला एक इलेक्शन I D तयार होतो, कारण सॉफ्टवेअरमध्ये आयडेंटिफिकेशनसाठी काही कोड जनरेट होणं आवश्यक आहे. तसा हा आतापर्यंत बघा एक हजार अठ्ठेचाळीस इलेक्शन I D तयार झालेले आहेत. आता एक हजार एकोणपन्नासवा I D आपण करणार आहोत तयार. हानेगावचा I D तयार करण्याची गरज नाही, कारण तो ऑलरेडी तयार केलेला आहे, पण मी तुमच्या उदाहरणासाठी दाखवतोय. इथे मी हानेगाव लिहिलंय, हानेगाव इथे आलेला आहे. वोटर लिस्ट पब्लिशिंगची डेट ओपन करून मी सिलेक्ट करतो सव्वीस ऑगस्ट, जी आता आपण डिक्लेअर केलेली आहे. आणि लोकल बॉडी कोणती आहे तर ग्रामपंचायत आहे. स्टेटसला टिक मारतो आणि सबमिट करतो, सबमिट दाबतो. इथे मी सबमिट दाबत नाही कारण यापूर्वीच मी I D तयार केलेला आहे. तर आपण हा इथे हा पहिला टप्पा पूर्ण होतो, इलेक्शन I D त्या ग्रामपंचायतीची तयार करणार. आणि तुम्हाला इथे खाली ते टेबल दिसेल, ग्रीड दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्ही काय I D तयार केला तेही दिसेल. त्याच्यानंतर आपण जाऊया वॉर्ड मास्टरला. वॉर्ड मास्टरमध्ये आता अडतीस आहे बघा, इलेक्शन I D क्रमांक अडतीस होता हानेगावचा. आता इथे वॉर्ड क्रमांक एक दोन तीन चार पाच सहा आणि नऊशे नव्याण्णव हे आपण यापूर्वी टेबल ए बनवताना पाहिलेलं होतं मागच्या वेळेला. तो आपला टेबल ए आपण ओपन करून पाहून घेऊया. तर हा टेबलही आपण बनवलेला होता बघा, वार्ड क्रमांक एक दोन तीन चार पाच सहा, हानेगाव वॉर्ड एक दोन, आणि त्याप्रमाणे मराठीतही लिहिला होता आणि नऊशे नव्याण्णव होता डिलीटेड अँड आउटसाइड वोटर्स, वगळलेले व हद्दीबाहेरील वोटर्स. तर हे लक्षात ठेवा. आता आपण आपल्या यू आर एलवर जाऊया. इथे टेबल ए मध्ये एक नंबर वॉर्ड नंबर एक, इथे नाव लिहा इंग्लिशमध्ये, मराठीत आपोआप येईल. मराठीतलं नाव तुम्हाला हवं तसं नसेल तर ते आपण जे टेबल ए बनवले त्यातलं कॉपी पेस्ट करा. इथे इथे टिक मार्क कंटिन्युअस राहू द्या चालू. सबमिट करा. सबमिट केल्यानंतर इथे खाली ग्रीडमध्ये ते येईल. जसं इथे बघा वॉर्ड क्रमांक एक हानेगाव आलेला आहे, तसंच वॉर्ड क्रमांक दोन, वॉर्ड क्रमांक तीन, वॉर्ड क्रमांक चार, पाच, सहा हे सगळे वॉर्ड तयार केलेले आहेत. आणि शेवटचा जो आहे तो नऊशे नव्याण्णव डिलीटेड अँड आउटसाइड वोटर्स, म्हणजे वगळलेले व हद्दीबाहेरील मतदार. तर अशा प्रकारे मी वॉर्ड्स तयार केलेले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा आणि नऊशे नव्याण्णव. आता इथे आपलं वॉर्ड मास्टर करण्याचं काम संपलेलं आहे. आता आपण कंट्रोल चार्ट अपलोडसाठी जाऊया. आता कंट्रोल चार्ट अपलोडमध्ये जर पाहिलं तर इथे पहिलं तुमची कोणती ग्रामपंचायत आहे ती सिलेक्ट करा म्हणतो तो.
विधानसभा मतदार यादी कोणती ती सिलेक्ट करा असं सांगतो तो. आणि त्याच्यानंतर इथे आता चूज फाईल आणि अपलोड करा. आता ही चूज फाईल आणि अपलोड करण्यापूर्वी आपल्याला हा सॅम्पल कंट्रोल चार्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे. हा सॅम्पल कंट्रोल चार्टच का घ्यायचा, त्याच्या मागे कारण असं आहे की हा एक एक्सेल एस फॉर्मॅटमध्ये आहे. आपण ज्या प्रकारचे ऑफिस वापरत असू, ज्या ऑफिस टू थाउजंड सेवन असेल किंवा ऑफिस टू थाउजंड टेन असेल, ऑफिस टू थाउजंड थर्टीन असेल, त्याप्रमाणे हे एक्सेल एस चेंज होतो, एक्सेल एस एक्स होतो, एक्सेल एस एम होतो, बऱ्याच गोष्टी होतात. दुसरी गोष्ट अशी आहे की हा बघा ए सी नंबर हा एकत्र लिहिलेला आहे आणि हे कोडिंग त्या सर्व्हरला, त्या आपल्या सॉफ्टवेअरला माहीत आहे. तुम्ही लिहिताना ए सी नंबर सेपरेट लिहिणार आणि मग तिथे तो डाटा अपलोड होऊ शकणार नाही. त्याच्यासाठी हा सॅम्पल कंट्रोल चार्टच डाउनलोड करा. आणि इथे पहा A C number, part number, serial number, serial two आणि वॉर्ड नंबर असे पाच कॉलम्स आहेत. आपण आता पहिल्या आपण जो तयार केलेला कंट्रोल चार्ट घेऊया. हा आपला केलेला तयार केलेला कंट्रोल चार्ट. तर ह्याच्यामध्ये पहिले पाच कॉलम घ्या, पूर्ण वोटर्सचा कॉलम घेऊ नका. शिफ्ट कंट्रोलने खाली जा आणि त्याला कंट्रोल, आता हे सगळे शेवटपर्यंतचे कॉलम वन फिफ्टी नाईन पर्यंतचे मी घेतलेले आहेत. वोटर्सचा कॉलम घेतलेला नाही, त्याची आवश्यकता नाही, हे फक्त आपल्या पडताळणीसाठी होतं. कंट्रोल सी केला आणि त्या चार्टवर गेलो, सॅम्पल कंट्रोल चार्ट, तिथे सतरा नंबर लिहिलाय, त्यालाही आपल्याला इरेज करायचं, त्याच्यावरतीच मी पेस्ट करतो कंट्रोल व्ही. हा आपला कंट्रोल चार्ट पेस्ट झालेला आहे. ह्याला सेव्ह करा. त्यानंतर आपण आपल्या वेबसाईटला जाऊ आणि फाईल्स चूज करू सेव्ह केलेली. ती फाईल डाउनलोड्समध्ये आहे. ही बघा माझी रिसेंट फाईल. आता इथे तुम्हाला दिसेल की हा ही जी फाईल आपण कंट्रोल चार्टची तयार केली होती ती इथे आलेली आहे. त्याच्यानंतर फक्त व्हॅलिडेट अँड अपलोड असं बटन दाबायचं आहे. हे पहा, व्हॅलिडेट अँड अपलोड झालेला आहे. एक्सेल कंट्रोल चार्ट तुमचा सर्व्हरला अपडेट झालेला आहे. आणि या व्हॅलिडेट अँड अपलोडच्या बाजूला एक नवीन बटन आलेलं आहे, सेव्ह अँड कंटिन्यू. जेव्हा सेव्ह अँड कंटिन्यू हे बटन येतं त्याचा एकच अर्थ आहे की तुमचा कंट्रोल चार्ट हा योग्य प्रकारे बनलेला आहे. तुम्ही इथे रिझल्टमध्ये पण पाहाल सगळं डन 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 अशा गोष्टी आहेत. आणि शेवटपर्यंत जेव्हा आपण जातो तेव्हा कुठेही लाल अक्षरात काही नाही, त्याच्यामुळे हे सगळं व्यवस्थितरित्या डन झालेलं आहे. म्हणजे हा कंट्रोल चार्ट योग्य तऱ्हेने आहे. इथे शेवटी एक समरी आहे. तीनशे दोन मध्ये बाराशे त्रेपन्न मतदार आहेत आणि आपण सर्व बाराशे त्रेपन्न या मतदार यादीत घेतलेले आहेत. त्याच्यामुळे अनअलोकेटेड शून्य आहे. जर अनअलोकेटेड शून्य नसेल, इथे काही आकडा आला असेल तर पुन्हा आपल्याला पाहावं लागेल की हे सुटलेले मतदार कसे इन्क्लूड करायचे आणि रिझल्ट पण डन डन दिलेला आहे. तर मी पुढे जाण्यापूर्वी मी पुन्हा एकदा दाखवतो की software कसं इंटेलिजंटली आपल्याला आयडेंटिफाय करून देतं हे सेव्ह आणि ह्या सगळ्या गोष्टी आणि आपल्या एरर्स आणि चुका आपल्याला कसं दाखवतं. तर आता मी आपल्या सॅम्पल कंट्रोल चार्टला जातो आणि तिथे एक चार पाच प्रकारच्या ज्या नॉर्मली चुका होतात, म्हणजे ए सी नंबर मी जर चुकीचा घेतला, एक्क्याण्णव घेतला, किंवा पार्ट नंबर मी चुकीचा घेतला, किंवा मी सेवन्टी नाईन तर एटीने चालू व्हायला होतं पण हवं होतं, परंतु मी त्याच्याऐवजी परत सेवन्टी नाईनने चालू केलं. त्याच्यानंतर हे एकशे चौदा ते एकशे चौदा मी इथे मी वॉर्ड क्रमांक सात दिलाय आणि इथे एकशे पंधरा ते एकशे चव्वेचाळीसच्या ऐवजी मी एकशे त्रेचाळीस वरती अडकलो. आता मी पाच पहिल्या पाच कॉलममध्ये पाच चुका केलेल्या आहेत. आता आपण हा कंट्रोल चार्ट सेव्ह केलं मी आणि आता हा कंट्रोल चार्ट आपण अपलोड करून पाहूया. तुम्हाला आधीचा कंट्रोल चार्ट अपलोड आहे म्हणून नवीन करता येणार नाही असं नाही. software नवीन कंट्रोल चार्ट घेतो, सॉफ्टवेअरला कळतं की तुमच्या पहिल्या कंट्रोल चार्टमध्ये काहीतरी चूक आहे म्हणूनच तुम्ही पुन्हा नवीन कंट्रोल चार्ट देताय आणि तो जो नवीन अपलोड होईल शेवटच्या याला तो तो ऍक्सेप्ट करणार. आता ह्याला व्हॅलिडेट अँड कंट्रोल करा. आता गंमत बघा, आपण केलेल्या पाच चुका सॉफ्टवेअरने ओळखलेल्या आहेत आणि त्याचं म्हणणं आहे की मी सेव्ह अँड कंटिन्यू तुम्हाला देणार नाही यापुढे, मी पहिले तुमच्या चुका दुरुस्त करा. आता चुका दुरुस्ती काय आहे, तर सर्वप्रथम त्याने इथे पहिली चूक दाखवलेली की वॉर्ड नंबरच नाही आहे हा सात नंबर, हा तुम्ही दिलाच कसा, चुकीचा वॉर्ड आहे. त्याच्यानंतर दाखवतो की इथे मिसिंग आहे एकशे त्रेचाळीस नंतर डायरेक्ट एकशे पंचेचाळीसला कसे आलात, एकशे चव्वेचाळीस गेला कुठे. ह्या झाल्या दोन चुका. तिसरी चूक तो दाखवतो आपल्याला की असेंब्ली नव्वदच नाही आहे या ग्रामपंचायतीत, तर तुम्ही कशी काय असेंब्ली नव्वद घेतली, ही एक चूक आहे. चौथी चूक तो आपल्याला दाखवतो की इथे जे आहे ते तीनशे दहा मध्ये मतदारच नाही आहेत, मग हे पाच मतदार कसे काय अलॉट केले तुम्ही, इथे मायनस काय दाखवतो अनअलोकेटेड मध्ये, म्हणजे आणि हे काउंट एक्सीड झाला म्हणून दाखवतो. तर अशा प्रकारे त्याने आपल्याला चुका दाखवलेल्या. तर आता पुन्हा आपण आपल्या कंट्रोल चार्टला जाऊया आणि आपल्या चुका दुरुस्त करून घेऊया. नव्वदच्या ऐवजी ना एक्क्याण्णवच्या ऐवजी नव्वद करूया, तीनशे दोनच्या तीनशे दहाच्या ऐवजी तीनशे दोन करूया, सेवन्टी नाईनच्या ऐवजी सेवन्टी नाईनच्या ऐवजी एटी करूया, सातच्या ऐवजी एक करूया आणि एकशे त्रेचाळीसच्या ऐवजी एकशे चव्वेचाळीस करूया. सगळ्या चुका दुरुस्त करूया, सेव्ह करूया. आपल्या वेबसाईटवर जाऊन परत फाईल तिसऱ्या वेळेला आता फाईल चूज करतोय आपण. आता आमच्या चुका सगळ्या काढलेल्या आहेत, पाहूया काय सांगतो कॉम्प्युटर आपल्याला. येस, चुका काढलेल्या आहेत. सेव्ह अँड कंटिन्यूचं बटन देतोय. इथे कुठेही लाल अक्षरात काही नाही आहे. आता आपल्याला डोळे झाकून प्रोसीड व्हायला हरकत नाही.
Save and continue. Save changes विचारतो, ओके करा. आता त्याचा प्रोसेस चालू आहे आणि हे पहा त्याने रेकॉर्ड आपला सेव्ह केलेला आहे. म्हणजे आपलं जे तीन नंबरचं काम आहे ते पूर्ण झालेलं. ह्याच्या पुढे चौथा पार्ट आहे. तुम्ही तिसऱ्या मेनूमध्ये आपण कंट्रोल चार्ट अपलोड केला, आता प्रोसेस कंट्रोल चार्ट आहे, त्याच्यावर क्लिक करा. तो विचारतो त्याप्रमाणे घ्या, असेंब्ली नंबर नव्वद. आता इथे पार्ट नंबर जर एका गावात एकच पार्ट असेल तर तो स्पेसिफिक पार्ट घ्या. समजा एकशे एक नंबरचा पार्ट असलेला डोणगाव ग्रामपंचायत आहे, डोणगाव खुर्द, तर तो स्पेसिफिक घ्या. पण एकापेक्षा जास्त असेल तर ऑल सिलेक्ट करा आणि प्रोसेसचं बटन दाबा. इथे प्रोसेस होत आहे, इथे तो दाखवतोय पण सर्व्हर की सर्व्हर प्रोसेसिंग करतोय. प्लस इथेही आपल्याला कळतं तिथे गोल गोल फिरते त्याच्यावर. आता रेकॉर्ड अपडेटेड सक्सेसफुली ह्याच्यात त्यांनी प्रोसेस केलेला आहे. आता प्रोसेस केला याचा अर्थ काय की सर्वप्रथम तुम्ही कंट्रोल चार्ट टाकला, तो त्याने सर्व्हरपर्यंत नेला आणि व्हॅलिडेशन केलं की सर्व कंट्रोल चार्ट बरोबर आहे, चुकीचा नाही. आता दुसऱ्या स्टेजला प्रोसेसला तो काय करतो की जो डाटाबेस आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा, त्याच्यामध्ये जो एक कॉलम आपण ऍड केलेला आहे वॉर्ड वॉर्डाचा, त्या वॉर्डाच्या कॉलममध्ये जाऊन त्या त्या मतदारासमोर त्याचे वॉर्ड क्रमांक त्याने लिहिलेले आहेत. आणि आपण टेबल बनवताना जो आपण समरी काढली होती की पहा प्रत्येक ओळीचे किती मतदार आहेत आणि किती अपडेट केले, ते संपूर्ण समरी तो देतोय. हे संपूर्ण मॅच होते की नाही एकदा नजर मारून घ्या, हे मॅच होणारच. पण कंट्रोल चार्ट आपला अचूक होता तर मॅच होणार, तरी एक नजर मारून घ्या कुठे काही चूक आहे की नाही. आणि आता पाचव्या गोष्टीला आपण जाऊया. तर पुन्हा तिसऱ्या मेनूमध्ये या, ड्राफ्ट वोटर लिस्टमध्ये प्रोसेसच्या खाली आहे असाइन सिरियल वॉर्ड, त्याला क्लिक करा. इथे आपलं ग्रामपंचायत सिलेक्ट करा आणि त्याला सबमिट करा. आता तो काय करतोय, जिथे जिथे हानेगावच्या मतदारांना वॉर्ड असाइन केलेले ते वॉर्ड वाईज एक नंबर वॉर्डमध्ये सिरियल अलाइन असाइन करतोय त्यांना ओळी त्या सिक्वेन्समध्ये. आता सिरियल नंबर असाइन झालेला आहे. पाचवा पार्ट आपला संपलेला आहे. आता सहाव्या पार्टला जाऊ, draft voter list. Draft voter लिस्टला गेल्यानंतर पहिलं तुम्ही ग्रामपंचायत सिलेक्ट करा, त्याच्यानंतर वॉर्ड कुठला आहे तो वॉर्ड नंबर सिलेक्ट करा आणि डाउनलोड क्लिक करा. इथे प्रोसेस चालू आहे. इथे खाली पण आपल्याला दिसतं की waiting for W W W local body voter list dot Maharashtra G O. आता इथे प्रोसेसला थोडासा वेळ लागेल किंचितसा. पूर्वीचे प्रोसेस आपले काही सेकंदामध्ये होत होते, इथे थोडासा एक दोन चार एक दोन मिनिटं तीन मिनिटं लागतील, कारण जवळजवळ साडेआठ कोटी मतदार आहेत पूर्ण महाराष्ट्रातले. त्याच्यामधून हानेगावचे वॉर्ड क्रमांक एक चे लिहिलेले जे जे मतदार आहेत त्या सर्वांना तो पिकअप करतो सर्व्हर, ते ॲप्लिकेशन हे आपलं सॉफ्टवेअर त्या सर्वांचं कन्व्हर्जन करतो पी डी एफमध्ये आणि मग ती पी डी एफ आपल्याला डाउनलोड देतो. त्याच्यामुळे ह्याला थोडासा वेळ लागतो, थोडा संयम धरा, धीर धरा, काळजी करू नका.
हे आपण पाहिलं. पहिले प्रथम आपण इलेक्शन I D तयार केली, त्यानंतर आपण वॉर्ड मास्टर तयार केला आणि त्यानंतर आपण कंट्रोल चार्ट अपलोड केलेला आहे. हे तीन टप्पे झाले. त्याच्यानंतरचे तीन टप्पे आहेत ते प्रोसेस केला control chart, serial number assign केले आणि शेवटचा टप्पा आपला चालू आहे डाउनलोड ड्राफ्ट वोटर लिस्ट. आता वोटर लिस्ट डाउनलोड होत आहे. एक काही महत्त्वाच्या गोष्टी कायम लक्षात ठेवा. आपलं यू आर एल हे आहे H double T P S, S न चुकता टाका यू आर एलमध्ये एंट्री करताना आणि हे यू आर एल लिहून घ्या. तुम्हाला ह्या यू आर एलमधूनच आपल्याला मतदार यादी तयार करायची आहे. त्याच्यानंतर आणखीन महत्त्वाची गोष्ट आहे की युजर I D आणि पासवर्ड कधीही विसरू नका तुमच्या डायरीमध्ये. तुम्हाला अडचण येणार, काही गोष्ट आपण करतोय तर अडचणी येणार, प्रॉब्लेम्स येणार, इश्यूज येणार, काही पॅनिक होऊ नका. सपोर्ट मेल आहे, माझा हा मेल I D आहे Avinash dot Sanas at the rate N I C dot in, हा उदय गावडेंचा आहे. आम्हाला मेल पाठवा, स्क्रीनशॉट पाठवा, काय प्रॉब्लेम आहे त्यात लिहा, ते आम्ही आमच्या बॅकएंडला सर्व्हरला चेक करून घेतील ते महा ऑनलाईनचे क-, सगळे अधिकारी किंवा डेव्हलपर्स, आणि तुम्हाला सोल्युशन ऑफर करतील, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील आणि तुम्हाला तसा मेल पण पाठवतील. अत्यंत काहीतरी मोठी इमर्जन्सी आली, घाबरू नका. हा माझा लँडलाईन नंबर आहे, मला कधीही फोन करा, कुणीही फोन करावा महाराष्ट्रातून, मी सदैव उपलब्ध असेन. फारच मोठी इमर्जन्सी असेल तर मला मोबाईलवर फोन करा, कधीही करा, काही अडचण नाही. आणि खूप महत्त्वाचं आहे, जे जे ह्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्ड असतील वोटर लिस्ट ट्रेनिंगमध्ये, आपल्या तलाट्यापासून आपल्या कर्मचाऱ्यांपासून सगळे, किंवा नसतीलही पण पुढे भविष्यात त्यांचा वापर आपल्याला करायचा असेल तर सर्वांना त्या ट्रेनिंगच्या पीपीटीज आणि व्हिडिओज बघायला सांगा. एस ई सीच्या वेबसाईटवरती हे टाकतोय आम्ही, पण सध्या यूट्यूबवरती आहेत, यूट्यूबवरती तुम्ही सर्च करून पहा आणि पहा. आणखीन दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवा, काय करावं आणि काय करू नये. जे कोणी या मतदार यादी बनवण्याच्या कार्यक्रमात इन्व्हॉल्ड असेल त्या सर्वांना ट्रेनिंग द्या. काहीही प्रॉब्लेम आला तर सपोर्ट सिस्टमचा वापर करा आणि तुमचं काम नियोजनबद्धरित्या करा. इन ॲडव्हान्समध्ये प्लॅनिंग करा, पॅनिक होऊ नका. सव्वीस तारखेला मतदार यादी प्रारूप मतदार यादी प्रसिद्धी करायची तर चला आपण पुढच्या शनिवार रविवार किंवा पुढे सोमवारी करूया, एक दिवस आधी करूया, असं होत नाही. ॲडव्हान्समध्ये करून काम तयार करून ठेवून द्या, म्हणजे प्रसिद्धी तुमची सोपी होते. आणि काय करू नका, कॉम्प्युटरला घाबरू नका. बदल होतोय तो रेजिस्ट करू नका. हा बदल तुमच्या चांगल्यासाठी आहे, तुमच्या सोप्यासाठी आहे, तुमच्या सोयीसाठी आहे, निवडणुकीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आहे, जनतेचा आपल्यावरील विश्वास वाढण्यासाठी आहे. आणि काही प्रॉब्लेम आला तर रिपोर्ट करा, रिपोर्ट करायला घाबरू नका. निवडणुकीची कार्यपद्धती ही मर्यादित असते, मर्यादेनुसार चालते. करण्याआधी आपली वोटर लिस्ट झालेली असेल, चेक करून घ्या. हा, झालेली आहे.
ओपन होते voter list, P D F download आहे. बघा, पी डी एफ ओपन झालेली आहे. थोडा मोठा करतो मी, झूम करतो. हे पहा, राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य हाणेगाव प्रारूप मतदार यादी प्रभाग क्रमांक एक हाणेगाव मतदार यादी प्रसिद्धीचा दिनांक आणि त्यात अनुक्रमांक एक ते नऊशे पंचावन्न अनुक्रमांक आहेत. पुरुष इतके आहेत, त्यात स्त्री इतके आहेत, इतर इतके आहेत, वगळणी इतके आहे, निव्वळ मतदार इतके आहेत. आणि त्या परिसराचंही वर्णन दिलेलं आहे. आता आपण इथे आल्यानंतर आणखीन महत्त्वाची गोष्ट आहे, इथे फोटोसह यादी तयार झालेली आहे विधानसभेसारखी. इथे आणखीन जवळ येऊन पाहिलं आपण तर हा एक नंबर म्हणजे त्या वॉर्डातला सिरियल आहे. हे R U T one three nine eight two seven zero हा त्या मतदाराचा इलेक्शन I D क्रमांक आहे. हा नव्वद तीनशे दोन एक हा रेफरन्स आहे विधानसभेच्या मतदार यादीचा. हा नव्वद नंबर विधानसभा मतदारसंघ आहे, तीनशे दोन त्यातला यादी भाग आहे आणि एक नंबर त्यातला सिरियल नंबर एक आहे. मतदाराचं नाव आहे. अशा प्रकारे हे संपूर्ण डाटा आहे. तुम्ही सर्व पाहू शकता. जिथे फोटो नसेल तिथे फोटो आपल्याला उपलब्ध नाहीत, ई सी आयकडेच उपलब्ध नाहीत, आपल्याकडे कसे उपलब्ध होतील. अशा प्रकारे ही मतदार यादी झालेली आहे. जवळजवळ पंचेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस पानाची आहे. शेवटच्या पानावरती पुन्हा समरी दिलेली आहे, कट ऑफ डेट दिलेली आहे आणि तहसीलदारांना सही करण्यासाठी जागा ठेवलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला मतदार यादी तयार झालेला. धन्यवाद.